मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. काही दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं तर डोंबिवली एम I D C मध्ये एक मोठा स्फोट झाला होता. त्या स्फोटामध्ये आठ कामगारांना जे आहे ते आपले प्राण गमवावे लागले होते आणि पस्तीस कामगार जे आहेत ते जखमी झाले होते. परंतु अशीच पुनरावृत्ती बदलापूर शहरात होऊ नये यासाठी अ, कालिदास देशमुख जे आहे ते नेहमी सतर्क राहतात आणि त्यांनी जे आहे ते निवेदन जे आहे ते दिलेले आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी अ, कालिदास देशमुख सर असणार आहेत. अ, सर, काय सांगाल, अ, डोंबिवलीसारख्या शहरामध्ये मोठा ब्लास्ट झाला आणि आठ कामगारांना आपला जीव गमवावा लागला, परंतु बदलापूरमध्ये देखील M E K P जे आहे त्याचं उत्पादन मोठ्या संख्येने होतंय. काय अधिक माहिती द्याल आणि काय नेमकं तुम्ही याविषयी सांगाल?
डोंबिवलीला जो स्फोट झाला त्याचं सर्व महाराष्ट्र पोल्युशन बोर्ड आणि उद्योग उद्योग विभागाने जे सर्वेक्षण केलं त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की एम ई के पीमुळे हा ज्वलनशील पदार्थ त्याच्यामुळे हा स्फोट झालेला आहे. या बाबतीत पेपरला पण आलेलं, टी व्हीवर पण बातम्या झाल्या होत्या की एम ई के पीमुळे झालेला आहे. तर एम ई के पीचं उत्पादन हे जे बदलापूर सुद्धा, बदलापूरला ज्या दोन कंपन्या आहेत, अनव केमिकल आणि दिशा ऑर्गॅनिक्स, या कंपन्यांचं मॅन्युफॅक्चर M E K P होत आहे. आपल्याला माहिती आहे की तळोजाला जो स्फोट झाला होता मागे, त्याच्यामध्ये सुद्धा ते एम ई के पीचेच प्रोडक्ट झालं होतं. आणि काही दिवसापूर्वी काही काही दिवसापूर्वी खरवईला जो स्फोट झाला कंपनीमध्ये तो सुद्धा एम ई के पीमुळे झाला होता. आणि आता जो अनव केमिकलमध्ये जे सुरुवात जे प्रोडक्शन बनत आहे त्यामध्ये आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग इन बदलापूर M E K P, तर ह्या कंपनीचं नाव आहे, ही कंपनी बनवते. तर माझं असं म्हणणं आहे की जी घटना डोंबिवलीला घडली, जी बदलापूरला घडली, ती पुन्हा बदलापूरला पुनरावृत्ती होऊ नये. एक कंपनी जाते पण त्याच्या बाजूने हजारो कामगारांचा, आता दहा पंधरा कंपन्यांना त्याचा इफेक्ट होणार आहे. अजून परत बघा तुम्ही आजच्या पेपरला सुद्धा आहे की जे स्फोट झाले त्याच्यामध्ये अजून पाच ते सहा कामगार लापता आहेत, त्यांचे फक्त अवशेष मिळालेले आहेत. म्हणजे एवढा भयानक स्फोट त्याची पुनरावृत्ती बदलापूरमध्ये होऊ नये म्हणून माझी अशी मागणी आहे की एम ई के पीचं प्रोडक्शन या बदलापूर कंपनीमध्ये ते बंद करावं आणि ते करू नये, करत असेल त्या कंपन्या कंपन्यांचं लायसन्स रद्द करावं. या संदर्भात मी आपल्या महाराष्ट्राचे प्रधान सचिव उद्योग त्यांना एक निवेदन दिलं होतं, पर्यावरणचे उद्योग सचिव त्यांना पर्यावरण दिलं होतं, निवेदन दिलं होतं, नंतर औद्योगिक सुरक्षेचे डायरेक्टर आहेत त्यांना निवेदन दिलं होतं आणि आपले पोल्युशन कंट्रोल बोर्डचे मुंबईचे जे सदस्य सचिव आहेत ढाकणे साहेब त्यांना सुद्धा दिलं होतं. या बाबतीमध्ये त्यांनी कारवाई त्यांची सुरूच आहे. मी स्वतः कलेक्टर साहेबांशी या संदर्भात बोललो, ते म्हणाले की आवश्यक ती कारवाई करतो आणि त्याच्या त्यासाठी निश्चितच या कंपन्या मी बंद करण्यासाठी प्रयत्न करणार. माझी एकच म्हणणं आहे की ह्या डोंबिवलीची पुनरावृत्ती बदलापूर होऊ नये आणि कामगारांचं कामगार आणि ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये स्फोट होणे हीच मनापासूनची इच्छा आहे. आणि जर झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस या बाबतीत उग्र आंदोलन छेडेल.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर डोंबिवलीमध्ये जो स्फोट झाला होता त्यामध्ये ज्वलनशील पदार्थ एम ई के पी होता. नेमकं काय असतो हा पदार्थ आणि किती घातक आहे हा?
एम ई के पी हा जो त्याला हायड्रोजनचं पेरॉक्साईड असतं त्याच्यामध्ये आणि तो एवढा घातक आहे, त्याचा स्फोट जर झाला तर ते बॉयलर वेगळा आणि याचं ते हे जर स्फोट झाला तर आजूबाजूचे केमिकल जळतात आणि एवढा स्फोट की एक दोन किलोमीटरवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो.
हम्म.
म्हणून आणि लोकांची नाहक लोकांचे जीव जाते. या शासनाला माझी विनंती की हे ताबडतोब आपण बंद करावं.
अ, बदलापूरमध्ये देखील या अगोदर असे भरपूर स्फोट झाले होते, तर त्यामध्ये पण एम ए के पीचा सहभाग असेल असं वाटतं?
शंभर टक्के एम ई के पी आता पेपरला पण आलेलं आहे. कालचा तुम्ही आता प-, पेपर बघा, कालचा प-, पुढारी, त्याच्यामध्ये एम ई के पीच लिहिलेलं आहे. परवा दिवशी जी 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 चोवीस तासाची जी न्यूज आली त्याच्यामध्ये पण त्यांनी एम ई के पीमुळे झालेलं आहे आणि ह्या ह्याच प्रोडक्शननी होतं आहे या प्रोडक्शन. आणि हार्डनर म्हणून जे कंपनी वापरते आहे ती हार्डनर म्हणून नाव आहे, ॲक्च्युअली ते एम ई के पी आहे, ते हार्डनरच्या नावाने ते एम ई के पीचं प्रोडक्शन करतात, तर ते बंद करावं अशी माझी इच्छा आहे.
अ, पुढची मागणी काय असणार आहे आपल्या पक्षाकडून आणि एक सचिव म्हणून काय मागणी असेल?
ही कंपनी त्वरित बंद करण्यात यावी, तिला सील करण्यात यावी, प्रोडक्शन बंद करण्यात यावं याचं, ही मागणी आहे. आणि जर झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस याच्यापेक्षा उग्र आंदोलन करेल, उपोषणालाही बसेल.
नक्कीच जर आपण पाहिलं तर डोंबिवलीमध्ये जी घटना घडली होती त्यामध्ये अनेक कामगारांना आपला जो मृत्यू जो पाहायला मिळाला होता, परंतु अशीच घटना पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आता कालिदास देशमुख जे आहेत ते रस्त्यावर उतरलेत आणि येणाऱ्या काळामध्ये जर या घटना थांबल्या नाहीत तर आंदोलनामार्फत ते आपला आवाज नक्कीच उठवतील. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, thalakvarta, badlapur.